भारतीय जनता पार्टीच्या भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम.
नवापूर येथे भारतीय जनता पार्टीचा पंचेचाळीसावा वर्धापन दिवस नवापूर बसस्थानक समोरील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात जल्लोषात साजरा करण्यात आला. या प्रसंगी दिवसभरात अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्रत्येक बूथ व कार्यकर्त्यांच्या घरी कमळाचे चिन्ह असलेला झेंडा फडकवण्यात आला. त्यासोबतच सर्व नवीन तसेच जुने कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी तालुका कार्यालय नवापूर येथे पक्षाचा झेंडा फडकविला व पेढे वाटप केले. तसेच सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासाठी स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली. दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी राज्यभरात ऑनलाईन पद्धतीने सुरू असलेला व्यापक कार्यक्रम नवापूर भारतीय जनता पार्टी कार्यालयात प्रोजेक्टरद्वारे मोठ्या पडद्यावर लाईव्ह प्रदर्शन करण्यात आले. या प्रसंगी भारतमातेचे पूजन, स्वर्गवासी झालेल्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांची आठवण करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यांच्या कार्याला उजाळा देण्यात आला. दिवसभर सुरू असलेल्या अत्यंत जल्लोषपूर्ण कार्यक्रमाला सदस्यता नोंदणी संयोजक सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अजय वसावे, तालुका अध्यक्ष सत्यानंद गावित, अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश सरचिटणीस एजाज शेख, जिल्हा महामंत्री संदीप अग्रवाल, शहर अध्यक्ष दिनेश चौधरी, जिल्हा उपाध्यक्ष कुश गावित, तालुका उपाध्यक्ष दिलीप वळवी, तालुका सरचिटणीस अजय कोकणी, विस्तारक सत्यपाल वसावे, जनजाती मोर्चा अध्यक्ष रमेश गावित, शहर सरचिटणीस अजय गावित, पवन दांडवेकर, ओबीसी मोर्चा तालुका अध्यक्ष जगदीश जयस्वाल, तालुका उपाध्यक्ष घनश्याम परमार, जिल्हा कार्यकारिणी सदस्य जयंतीलाल अग्रवाल, जाकीर पठाण, राहुल वसावे, सोमू गावित, कांतीलाल गावित, रामचंद्र मिस्त्री, सुनील वसावे, हरीश पाडवी, जोहूर खान पठाण, चेतन वाघ, शिवाजी गावित, अमरसिंग गावित, कांतीलाल गावित, अर्जुन गावित यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते कार्यालयात उपस्थित होते.
आजच्या या पवित्र दिनी आणि संयोगाने जुळून आलेल्या आजच्या रामनवमीच्या नवमीचा कार्यक्रम, त्यासोबतच भारतीय जनता पार्टीचा पंचेचाळीसवा वर्धापन दिवस. भारतीय जनता पार्टीची आजपासून तब्बल पंचेचाळीस वर्षापूर्वी सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशी साली भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली आणि पहिले अध्यक्ष म्हणून श्रद्धेय अटलजी वाजपेयी या त्या ठिकाणी अध्यक्ष झाले आणि त्यात मोजक्या काही कार्यकर्त्यांना घेऊन सुरू झालेली भारतीय जनता पार्टी आज संपूर्ण देशभरात आपण बघतोय की भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशात सत्ता आहे. आज भारतीय जनता पार्टीचे सर्वात जास्त खासदार आहेत, आज भारतीय जनता पार्टीचे सर्वात जास्त आमदार आहेत, आज सर्वात जास्त जगात, केवळ भारतात नव्हे तर जगात सर्वात मोठी पार्टी म्हणून भारतीय जनता पार्टीची नोंद झालेली आहे. नुकतेच भारतीय जनता पार्टीचं संघटन पर्व सुरू होते गेले तीन महिने, त्याच्या सातत्यपूर्ण असा एक कार्यक्रम झाला. संपूर्ण देशभरात सदस्यता नोंदणी अभियान राबवलं राबवलं गेलं आणि त्या सदस्यता नोंदणी अभियानात संपूर्ण देशभरात सा साधारण तेरा कोटी सदस्य नोंदणी नोंदणी झालेली आता. आणि त्याच्यातच आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय विजूभाऊ चौधरी, आदरणीय निलेशजी माळी आणि आमच्या सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात दीड कोटीचं एक जे प्राथमिक सदस्यता नोंदणी टार्गेट होतं होतं ते नुसतंच पूर्ण झालं आहे. हा झाला महाराष्ट्राचा विषय. नवापूर तालुक्यात विधानसभा क्षेत्रात तीनशे छत्तीस बूथ आहे आणि ती तीनशे छत्तीस बूथांवर भारतीय जनता पार्टीची कशी बांधणी करता येईल त्या अनुषंगानं इथं रीतसर एक व्यवस्थित नियोजनपूर्वक कार्यक्रम राबवण्यात आला आणि आजच्या घडीला तीनशे छत्तीस बूथ हे भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी लावलेले आहेत. त्या त्या बूथवर त्या त्या गावात कोण असणार आणि तिथला प्राथमिक सदस्य कोण असणार, सक्रिय सदस्य कोण असणार, अशी भारतीय जनता पार्टीची रचना सुरू झालेली आहे. आज आज ती जवळपास कंप्लीट होत आहे आणि कालांतराने एक दोन पाच दिवसात सगळं निवडणुकासुद्धा पार पडणार आहेत. त्यासोबतच आजचा वर्धापन दिवस म्हणून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये अत्यंत उत्साहवर्धक असा साजरा करण्यात येत आहे. अनेक ठिकाणी पेढे वाटले जात आहेत. आपण बघितलं की नवापूरच्या या एक सुंदर अशा कार्यालयात भारतीय जनता पार्टीचे आमचे जे संयोजक, <coughs> ज्यांना सदस्यता नोंदणी संयोजक म्हणून म्हटलं आहे, असे आदरणीय अजय भाऊ वसावे, आमचे प्रदेशाचे अल्पसंख्याक मोर्चाचे सरचिटणीस एजाजभाई शेख, आमचे शहराचे दिनेशभाई जे शहराध्यक्ष आहेत, मी स्वतः तालुका अध्यक्ष, त्यासोबतच आमचे अनेक कार्यकर्ते इथे अजयदादा आहेत, घनश्यामजी आहेत आणि बाहेर अनेक कार्यकर्ते थांबले आहेत. <coughs> सगळ्यांनी उत्साहपूर्वक इथे झेंडावंदन झालं. दिवसभर इथे <coughs> अनेक कार्यक्रम होणार आहेत. त्यासोबतच पार्टीने जो एक कार्यक्रम आखून दिला आहे, एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी संपूर्ण महाराष्ट्रभर आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांचं भाषण प्रसारित करण्यात येणार आहे. ते नवापूरच्या कार्यकर्त्यांसाठी आपण स्क्रीनवर या ठिकाणी उपलब्ध करून दिलं आहे. भाषण ऐकण्यासाठी बूथवरील अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि देशभरात आज भारतीय जनता पार्टी फार मोठ्या प्रमा-, प्रण-, प्रमाणावर जे काळात संघर्ष करत होती, जी दोन खासदारांमधून सुरू झालेली, ती आज भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशभरात वा-, व्यापली आहे. आणि अंत्योदय हा आमचा मूलमंत्र होता. अंत्योदय म्हणजे शेवटच्या घटकापर्यंत पोहोचणं आणि त्या शेवटच्या घटकाचा उदय कसा होईल त्याच्या एका विचारसरणीवर का-, कार्यकर्त्यांची ही, आ, काम करणारी पार्टी आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही सगळे काम करतोय. आज मी विशेष करून नवापूरसाठी आदरणीय रतनजी मोत्या मावची, करीम करीमुद्दीन करीम काका घडळी यांना आठवण करीन. आमचे त्याकालीन तत्कालीन नेते कैलासवासी अनिलभाई, त्याचसोबतच मुकुंदजी, मुकुंद नाना या सगळ्यांची मी आठवण काढतो. बन्सी काका असतील की त्यांनी खरोखर नवापूरसारख्या ठिकाणी, काँग्रेसच्या बल बालेकिल्ला असलेल्या ठिकाणी इथं भारतीय जनता पार्टीचा झेंडा गाडला आणि आज आम्ही पंचेचाळीस वर्ष सातत्याने त्याला पुढे नेत आहोत. आणि भविष्यकाळात एक वेळ अशी येणार आहे की भारतीय जनता पार्टी नवापूरसुद्धा काबीज केल्याशिवाय राहणार नाही. त्या अनुषंगाने आम्ही अत्यंत रचनापूर्वक काम करतो आहे. आणि मूल मंत्र आता आम्हाला जे मोदी साहेबांनी सांग-, सांगितलं आहे, सबका साथ सबका विकास, त्या अनुषंगाने आम्ही सगळ्यांना, सगळ्या समाजातील जाती धर्म असतील, सगळे घटक असतील, यांना आम्ही सोबत घेऊन जातो आहोत. आदरणीय अजय भाई आमच्या इथे नेतृत्वासाठी आता आलेले आहेत आणि प्रत्येक कार्यकर्ता हा इथे आमचा नेतृत्व करणार आहे. प्रत्येकाला इथे न्याय मिळतो. अशा या भारतीय जनता पार्टीच्या वर्धापन दिवस दिवशी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. त्यासोबतच रामनवमीचा दो जो आज कार्यक्रम संपूर्ण देशभरात जल्लोषात साजरा होतोय, संपूर्ण देशवासियांना आम्ही भारतीय जनता पार्टीच्या नवापूर कार्यालयामार्फत सगळ्यांना आम्ही इथे हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद.
आज भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस आहे आणि त्यासोबत आपल्या हिंदू बांधवांचा रामनवमीचा उत्साह देखील यासोबत साजरा केला जातो आहे देशभरामध्ये. आज भारतीय जनता पार्टी पंचेचाळीस वर्ष पूर्ण झाले असून आज खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीचं सत्ता केंद्र जे होतं ते शीर्ष याच्यावर पोहोचलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये सर्व काम करणारे माझे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आणि भारतीय जनता पार्टीला मान्य मानणाऱ्या नागरिकांना व सदस्यांना मी खरं मनाने वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो नवापूर न्यूजसाठी संपादक प्रमेंद्र पाटील, नवापूर.